दरवर्षी उत्तर मुंबईत भरवण्यात येणाऱ्या खासदार क्रीडा महोत्सवातून वेगवेगळ्या क्रीडा प्रकारात नवे खेळाडू घडतील आणि जेव्हा 2026मध्ये भारत ऑलिम्पिकचं यजमानपद भूषवेल तेव्हा उत्तर मुंबईतील खेळाडू मोठ्या प्रमाणावर सहभागी होतील, असा विश्वास केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री तसंच उत्तर मुंबईचे खासदार पीयूष गोयल यांनी व्यक्त केला. उत्तर मुंबईत कांदिवली इथं खासदार क्रीडा महोत्सव 2025 या भव्य क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन गोयल यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. हा महोत्सव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फिट इंडिया आणि खेलो इंडिया या उपक्रमांनी प्रेरित असून नागरिकांमध्ये तंदुरुस्ती, आरोग्य आणि क्रीडाभिमुख जीवनशैली प्रोत्साहित करण्याचं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. या महोत्सवाअंतर्गत विविध खेळांच्या स्पर्धा संपूर्ण महिनाभर उत्तर मुंबई संसदीय मतदारसंघातील विविध ठिकाणी पार पडतील. यावेळी सुमारे 500 क्रीडापटू 10हून अधिक खेळांमध्ये सहभागी झाले आहेत. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस.